छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ तथा सभापती उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी असोसिएशनच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. या अन्नदान वाटपात या अन्नदान वाटपाचा लाभ असंख्य शिवप्रेमी भक्तांनी घेतला आहे. या परिसरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन हे अन्नदान वाटप केले.
नाही, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही म्हणजे खऱ्या अर्थानं ज्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली आणि शेतकऱ्याला कवडीचाही त्रास होऊ नये, माझ्या सैन्याकडून असेल, माझ्या अधिकाऱ्याकडून असेल, असं सांगणारा पहिला राजा जो होऊन गेला ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ही जी आमची संस्था आहे ती संस्था शेतकऱ्यांसाठीच काम करणारी संस्था आहे आणि त्याच्यामुळं शिवरायांची जयंती या ठिकाणी साजरी अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय हर्ष उल्हासात या ठिकाणी राजेंची जयंती आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी साजरी केली.
गेल्या अनेक वर्षापासून व्यापारी मित्र मंडळातर्फे शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होतो. आम्ही या जी शिवजन्मोत्सवानिमित्त रक्तदान शिबिर भव्य अशा प्रकारचं सर्व व्यापारी या ठिकाणी रक्तदान करतात. हमाल, व्यापारी, गुमास्ता सर्व या ठिकाणी सर्व मिळून रक्तदान देतात आणि तसेच या ठिकाणी तसेच आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी दरवर्षी ठेवतो. सर्व व्यापारी मोठ्या उत्साहामध्ये एकजुटीनं या ठिकाणी येऊन हा महोत्सव छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करीत असतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे या शिवजन्मोत्सवानिमित्त आम्ही सर्व शेतकरी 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 व्यापारी सर्वजण मिळून मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी मोठा उत्सव या संपन्न करीत आहोत.
ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवा मोंढा व्यापारी मंडळाच्या वतीनं वर्षे सहावे शिवजन्मोत्सव सोहळा निमित्त सर्वांना लाख लाख भव्य शुभेच्छा. सर्वप्रथम आम्ही नवीन मोंढा व्यापारी मित्र मंडळातर्फे आज यावर्षी भव्य महाप्रसाद, भव्य रक्तदान आणि शिवशंकर भजनी मंडळ फाटा वसमत व दुसरं जय हनुमान भजनी मंडळ यांचा एक सामना आहे.
जय जय
तसं रक्तदान शिबिर, भातभरणाचा अन्नदानाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात आणि सर्वांच्या ह्याच्यानं सहकार्यानं नवा मोंढा येथील सर्व व्यापारी बांधवांच्या सहकार्यानं उत्साहात करतो. आणि हे आमचं वर्ष सहावे वर्ष असल्यामुळं यावर्षी सुद्धा आम्ही जरांगे पाटलाच्या ह्याच्यानं आरक्षणासंदर्भात आणखी उत्साहात जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलं.
की बाबा जयंती आपल्या राजाची असल्यामुळं उत्साहात जयंती साजरी करा आणि त्यांच्या आदेशाचं पालन करून आम्ही सगळ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करीत आहोत. छत्रपती.